नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व सादळ भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज जो विषय घेऊन आलोय तो मला वारंवार घेऊन यावा लागतोय. तो विषय म्हणजे बाबा तुम्ही आमचा फोन का उचलत नाही, किंवा आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे परंतु खूप दिवसापासून ट्राय करतोय, अपॉइंटमेंट मिळत नाही. या संदर्भात आज मी व्हिडिओ तुमच्या पुढे आणलेला आहे. बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मला हे सांगण्यास अत्यंत आनंद होतोय की माझ्या नातेवाईकांच्याकडून, माझ्या सख्या लोकांच्याकडून मला जे प्रेम मिळालं नाही ते प्रेम आपण सर्वांनी दिलं, भरभरून दिलं. महाराष्ट्राच्या, भारताच्या कानाकोपऱ्यातून आपण लाखो लोकांनी माझ्यावरती प्रेम केलं, माझ्या विचारावरती प्रेम केलं. याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. आता मी फोन का उचलत नाही हे म्हणणं थोडंसं विचार करत असताना तुम्ही एक लक्षात घ्या की सर्वप्रथम मी माझा फोन नंबर दिलेला होता, लोकांचा त्रास व्हायचा म्हणून त्याला 200 रुपये पे ठेवला होता. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की असे अनेक लोक आहेत, कोणाला ऑनलाईन पे करता येत नाही आहे, कोणाजवळ पैसे नाहीत, त्यामुळं आपल्याला त्रास झाला तरी चालेल, परंतु लोकांना आपल्याशी संपर्क करता आला पाहिजे. आणि म्हणून मी एक फोन नंबर दिला आणि हा फोन नंबर तुम्हाला निःशुल्क केला, याचा एकही रुपये देण्याची गरज नाही. ज्यावेळेला मला फोन येत होते त्यावेळेला लक्षात घ्या, दिवसात 200, 300, 400 फोन येतात. आता हे सगळे फोन हँडल करत असताना अक्षरशः माझ्या कानाचा पडदा अनेक वेळेला सुजलेला आहे. डॉक्टरांनी सांगितले कानाला फोन लावू नका. मग अशा परिस्थितीमध्ये मी दुसऱ्या व्यक्तीला फोन हँडल करायला दिलं. त्या व्यक्तीचा नंबर मी तुम्हाला इथं दिला आहे, जो 74 10 74 नंबर आहे त्या व्यक्तीचा दिलेला आहे. त्या व्यक्तीचं सुद्धा असं होतं, त्या व्यक्तीला सुद्धा 300-400 फोन जातात आणि फोन गेल्यानंतर सर्वात पहिला प्रश्न असतो, आम्हाला बाबांशी बोलायचं आहे, बाबांना फोन द्या, आम्ही तुमच्याशी बोलणार नाही. आता त्या फोनची सिस्टम अशी आहे, त्या फोनवरती तुमचे प्रॉब्लेम विचारले जातात, नाव गाव विचारलं जातं, काय अडीअडचणी विचारल्या जातात आणि त्या मला सांगितल्या जातात. यानंतर आवश्यकता असेल तर मी फोनवर बोलतो, अन्यथा त्यांना पर्सनल मीटिंगसाठी बोलवून घेतो, किंवा जर काय उपाय असतील तर मी त्यांना ते फोनवरच सांगतो. म्हणजे आपला सर्वांचं माझ्यावर प्रेम आहे, सर्वांना माझ्याशी भेटायचं आहे हे तर मी मान्य करतो. आता तुम्हाला माहीतच असेल की पर्सनल मीटिंग याचा अर्थ ज्या वेळेला मी आणि तुम्ही आपली मीटिंग चालू असते त्यावेळेला तिथं कोणीही नसतं, केवळ तुम्हालाच वेळ दिला जातो. फोनवरती तुम्हाला जी तारीख दिली जाते या तारखेनुसार तुम्ही मला भेटायला येता आणि तुम्ही मला भेटायला आल्यानंतर त्यावेळेला तिथं कोणीही नसतं, फक्त तुम्ही आणि मीच असतो. मला सांगायला अभिमान वाटतोय की ही पर्सनल मीटिंग मी सगळ्यांना देतो. असं नाही की गरिबाला चार्जेस वेगळे, श्रीमंताला चार्जेस वेगळे, असं अत्यल्प फीमध्ये पर्सनल मीटिंग असते, सर्वांना एकच चार्जेस असतो. आणि सांगण्यास आनंद होतोय, तुम्ही सुद्धा तपासून पहा की या क्षेत्रामधले पहिली व्यक्ती मी असेन जी व्यक्ती 1 तासापासून ते 3 तासापर्यंत एकाच व्यक्तीला इतका वेळ देते. मी किती वेळ देतो? 1 तासापासून ते 3 तासापर्यंत वेळ देतो. माझी एकच इच्छा असते की इतक्या लांबून तुम्ही आलेला आहात, जी आशा ठेवून माझ्याकडे आलेला आहात, यामध्ये तुमचं पूर्णपणे शंका निरसन झालं पाहिजे आणि तुम्ही इथून आनंदाने गेला पाहिजे. यासाठी तुम्ही आल्यानंतर तुमचे सर्व प्रॉब्लेम शोधले जातात, त्याच्यावरती उपाय केले जातात, उपाय सांगितले जातात, पुढचा निर्णय घेतला जातो, त्याचबरोबर तुमचं योग्य काउन्सिलिंग देखील केलं जातं. ही माझी पर्सनल मीटिंगची पद्धत आहे. आणि पर्सनल मीटिंगसाठी हा जो 74 10 74 69 83 नंबर आहे, यावरती तुम्ही फोन करू शकता आणि तिथून तुम्ही पर्सनल मीटिंगची तारीख घेऊ शकता. विषय राहिला की माझा, मी तर मला जितके फोन उचलता येतील तेवढे फोन उचलतो. त्याचबरोबर जे माझ्या जुने लोक जे संपर्कात आहेत त्यांना सुद्धा माहीत असेल मी सगळ्यांचे फोन उचलतो. परंतु कामाचा आणि कार्याचा इतका लोड असतो, इतका लोड असतो की कधी कधी जेवायला वेळ मिळत नाही. पहा, मी चॅनलवरती काम करत असताना आज लाखो लोक माझ्याशी जोडले गेलेले आहेत, प्रत्येक क्षेत्रातील लोक जोडले गेलेले आहेत. आणि असं असताना प्रत्येकाचीच एक भोळी अपेक्षा असते की बाबांशी बोलायचं आहे, बाबांशी भेटायचं आहे. मी जास्तीत जास्त ते पूर्ण करण्याचा प्रयत्न तर करत असतोच, परंतु नाही जमलं तरीसुद्धा पर्सनल मीटिंगमध्ये तुम्हाला इतका वेळ दिला जातो की मला नाही वाटत महाराष्ट्रात इतका वेळ कोण देत असेल तुम्हाला, इतका वेळ दिला जातो. आणि या सर्व अनुषंगानं आपण एक लक्षात घ्या की हे सर्व करत असताना माझ्या पुढं काही प्रॉब्लेम्स असतात, काही सीमा असतात की अनेक वेळेला अनेक कामं हातात आहेत माझ्या. अनेक गावामध्ये अनेक वेगवेगळी केंद्र चालू केलेले आहेत. सहज जीवन साधना केंद्र, जीवन सहज कसं जगता येईल, व्यसनी लोक आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतोय, भरकटलेले तरुण आहेत ते भरकटू नये, त्यांच्या जीवनात ध्येय मिळावं म्हणून मी काम करतोय. अनेक लोक डिप्रेशनमध्ये आहेत, त्रासामध्ये आहेत, त्यांच्यासाठी काम करतोय. अनेक लोक अंधश्रद्धेमध्ये पिचलेले आहेत, त्यांच्यासाठी काम करतोय. निसर्गासाठी काम करतोय, पशुपक्ष्यांसाठी काम करतोय, जे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काम करतोय, अध्यात्मामध्ये काम करतोय. आणि हे सर्व करत असताना एक माणूस लाखो माणसांना नाही पुरू शकत, परंतु प्रत्येकाशी माझी मीटिंग होऊ शकते. आपण या नंबरला फोन करून पर्सनल मीटिंग घेऊ शकता. अनेक वेळेला वेटिंगवर असतात मीटिंग वेटिंगवर आहेत, एक एक दोन दोन महिने वेटिंगवर आहेत. त्याला माझा नाविलाज आहे, कारण एक मनुष्य इतक्या लोकांना नाही पुरू शकत. मी मीटिंग घेताना माझी पद्धत, मी स्वतः फेस टू फेस असतो, दुसऱ्या माणसामार्फत तुमची मीटिंग नाही करत. त्यामुळं थोडासा धीर धरा. आपण जे माझं प्रेम दाखवले, प्रेम केलंय, विश्वास ठेवला आहे, तो असंच ठेवा. कारण Sanatan Satya हा चॅनल विश्वासाचं दुसरं नाव आहे. लोक डोळे झाकून या चॅनलवरती विश्वास ठेवतात. तुम्ही पाहिलं असेल, माझा चॅनल चालू झाल्यापासून आजपर्यंत माझे व्हिडिओ बदलत गेले नाहीत, माझे विचार बदलत गेले नाहीत, मी कुठं कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे. म्हणून थोडा धीर धरा. ज्यांना मीटिंग घ्यायची आहे, ज्यांना काही प्रॉब्लेम्स आहेत, ते त्यांनी या फोन नंबरवरती फोन करा. त्याचे उत्तर दिले जातात, मीटिंगचा नंबर दिला जातो, मीटिंगची वेळ दिली जाते. हा काही विषय नाही आहे, परंतु थोडा वेळ होईल तुम्हाला मला भेटीसाठी, परंतु पुन्हा तुमचा प्रॉब्लेम शिल्लक राहणार नाही. इतके आपण खोल चर्चा करतो, इतके खोल ॲनालिसिस करतो, इतका खोल शोध घेतो, त्यामुळं आपण सर्वांनी मला समजून घेतलं पाहिजे आणि आपलं प्रेम हे असंच राहिलं पाहिजे. आज मला अभिमान वाटतो की माझ्या गुरुनी मला जे ज्ञान दिलं ते आज मी लाखो लोकांना वाटलं. कितीतरी लोक आत्महत्येतून बाहेर निघाले, जे आत्महत्या करायला जायचे होते, ज्यांना जीवन नको होतं ते बाहेर निघाले. त्रासात होते, डिप्रेशन होते, ताणतणावामध्ये होते, बऱ्याच त्रासातून मी लोकांना बाहेर काढले माझ्या गुरूंच्या विचारांनी. आणि ही गोष्ट मला खरोखरच अभिमानाची वाटते की आपण जन्माला आलोय तर काहीतरी चांगलं कार्य करून चाललोय. आणि खरंच माझी आपणास कळकळीची विनंती आहे की माझे जे नातेवाईक आहेत त्यांच्याकडून मला कधी प्रेम नाही मिळालं, कधीच नाही. अवहेलना, निंदाच मिळाल्या. आपणाकडून मला इतकं प्रेम मिळालं, मला सगळी नाती मिळाली आपल्याकडून. आणि मी तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहणार आहे आणि सदैव तत्पर राहीन. आई काळेश्वरीच्या चरणी, गुरुदेवांच्या चरणी माझी एकच प्रार्थना आहे की हे परमेश्वरा, हे जनतेचं कार्य करता करता मृत्यू येऊ दे, अंथरुणावरती पडून मृत्यू नको मला, कधी येऊ दे, अडचण नाही त्याची, परंतु काम करताना मृत्यू येऊ दे. कारण हे पुण्याचं काम करत असताना यामध्ये किती आनंद आहे, किती आनंद वाटतो तुमच्या चेहऱ्यावरती. येताना तर तुम्ही माझ्याकडे रडत आलेला असता आणि पुन्हा तुम्ही जे हसून आनंदात असताना हा चेहरा पाहताना तो चेहरा साक्षात मला भगवंताचा चेहरा वाटतो. म्हणून थोडा धीर धरा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करत असताना ऑल हे शब्द शेजारी घंटीच्या बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.